नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 4 जानेवारी 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे गुरुवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षाची अष्टमी आहे. नक्षत्र हस्त आहे. योग अतिगंड आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो बाल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो कौलव आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी 9:50 ते 11:11 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:08 ते 12:56 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 1:52 ते 3:13 आणि यमगंड काळ पहाटे 7:09 ते 8:29 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस कन्या राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र केतूबरोबर युती योग करणार आहे, बुधाबरोबर लाभ योग करणार आहे आणि रवीबरोबर केंद्र योग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचा राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या 6व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या केतूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या अष्टमातल्या बुधाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे आणि भाग्यातल्या रवीबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणं अतिशय आवश्यक राहील. आजच्या दिवशी तुम्हाला तुमच्या भावभावनावरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. भावनेच्या भरात घेतलेले निर्णय चुकीचे होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी काही अनपेक्षित लाभ मिळू शकतील. मात्र आजचा जो दिवस आहे कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका. तुमचे अंदाज चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. दिवस हा तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या 5व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या केतूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. सप्तमात असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे आणि अष्टमातल्या रवी बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून जर का तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे छोटे किंवा मोठे निर्णय घेऊ नका. तुमचे अंदाज चुकतील. जर तुम्ही कोणत्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे सुद्धा छोट्या मोठ्या गोष्टींना वादविवादाचे प्रसंग उद्भवतील, तर थोडंसं काळजी घेणं गरजेचं राहील. आरोग्याकडे लक्ष द्या. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध मात्र सुधारतील. त्यांच्यावर कुठे बाहेर फिरल्या जाण्याचा योग सुद्धा संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या केतूबरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या सप्तमात असणाऱ्या रवीबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या षष्ठात असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. घरातल्या व्यक्तींबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींवरून वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. त्याचप्रमाणे जर काय तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावर सुद्धा मतभेद होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. आजच्या दिवशी थोडंसं मनावरती किंवा भावनेवरती कंट्रोल करणं, नियंत्रण ठेवणं आवश्यक राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या षष्ठात असणारा रवीबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. तुमच्या पंचमात असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी स्वतःच्या आरोग्यावरती लक्ष देणं गरजेचं राहील. आजचा दिवस थोडासा धावपळीचा राहील, धकाधकीचा राहील. मात्र स्वतःच्या भावभावनांवरती नियंत्रण ठेवणं महत्त्वपूर्ण राहील. भावनांच्या आहारी जाऊन कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय, कोणाला कमिटमेंट, प्रॉमिसेस, कागदोपत्री व्यवहार आजच्या दिवशी करू नका. तुमचे अंदाज चुकतील, काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या पंचमात असणारा रवीबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. पंचमातल्या बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या द्वितीयात असणारा केतूबरोबर हा चंद्र युती योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आर्थिक व्यवहाराकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आर्थिक व्यवहार आजच्या दिवशी चुकीचे होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. आर्थिक व्यवहार खास करून गुंतवणूक असेल किंवा खर्च असेल, लक्ष ठेवणं गरजेचं राहील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, मतभेद, मतवैचित्र्यासारखे काय अनुभव येऊ शकतील. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. चतुर्थात असणारा रवीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे आणि तृतीयात असणारा बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. स्वतःच्या भावभावनांचे नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. कुठल्याही प्रकारचे निर्णय कुठल्याही क्षेत्राशी संबंधित अजिबात आजच्या दिवशी घेऊ नका. भावनेवरती, मनावरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. घरातल्या व्यक्तींबरोबर सुद्धा छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या केतूबरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या द्वितीयात असणाऱ्या बुधाबरोबर चंद्र लाभयोग करणार आहे आणि तृतीयातल्या रवीबरोबर चंद्र केंद्रयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे स्ट्रेस, टेन्शन युक्त राहील. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय कुठल्याही क्षेत्राशी संबंधित असे ना आजच्या दिवशी घेऊ नका, अंदाज चुकतील. त्याचप्रमाणे फिरणं वगैरे जास्त होईल, मात्र कामं पूर्ण होताना कठीण होऊन बसेल. मात्र जर तुम्ही धार्मिक किंवा आध्यात्मिक मार्गामध्ये असाल, तर आजच्या दिवशी काय चांगलं इंट्युशन येऊ शकतील. एकंदरीत दिवस आज तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणारा बुधाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. द्वितीयात असणाऱ्या रवीबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. जर तुम्ही पैशाच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचे व्यवहार करत असाल तर काळजी घेणं किंवा सतर्क राहणं गरजेचं राहील. त्याचप्रमाणे मित्रपरिवारावर छोट्या मोठ्या गोष्टीवरून वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, काळजी घ्या. याचप्रमाणे खर्चावरती नियंत्रण ठेवा. मात्र आजच्या दिवशी अनपेक्षित लाभ वगैरे होऊ शकतील. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या रवीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. व्ययातला बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. सहकर्मी किंवा वरिष्ठांबरोबर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. त्याचप्रमाणे जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक धर्माचे नातेसंबंध सुधारतील. आजचा जो दिवस आहे थोड्याफार प्रमाणात स्वतःवरती लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या लाभातल्या बुधाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे आणि व्ययातल्या रवीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. खास करून जर तुम्ही धार्मिक किंवा आध्यात्मिक मार्गामध्ये असाल तर काही चांगले इंट्युशन येऊ शकतील. मात्र विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात ताणले जाण्याची शक्यता आहे. खास करून आरोग्याकडे लक्ष द्या. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या 8व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या केतूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. दशमातल्या बुधाबरोबर लाभ योग करणार आहे. लाभातल्या रवीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक राहील. आरोग्याच्या संदर्भातले कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय किंवा तुम्हाला लक्षणं दिसले जरूर त्याच्यावरती लगेचच्या लगेच काम करा. त्याचप्रमाणे इझी मनीच्या मागे जाऊ नका. तुमचे आज अंदाज साफ चुकतील. त्याचप्रमाणे कार्यक्षेत्राच्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण गोष्टी समजू शकतील. मात्र आजचा दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या 7व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा केतूबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या भाग्यातल्या बुधाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. दशमातल्या रवीबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी ताणले जाण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. काही चांगले इंट्युशन येतील. मात्र जे काही कार्यक्षेत्र असेल त्याच ठिकाणी सुद्धा छोट्या मोठ्या गोष्टीवरून वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. स्वतःवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील.
तर मित्रांनो, हे होतं दिनांक 4 जानेवारी 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.